अलिबाग ते वडखळ मार्गाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था. शेतकरी कामगार पक्षाकडून रास्ता रोको आंदोलन. पेझारी चेकनाक्यावर रास्ता रोको. जिल्ह्याचे मुख्यालय व पर्यटकांचे आकर्षण असलेल्या अलिबाग शहराकडे येणाऱ्या जवळपास सर्व रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. अलिबाग ते वडखळ मार्गावर जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे तर या मार्गाची अक्षरशः चाळणी झाली असून यासाठी विविध संघटनांनी वारंवार पत्रव्यवहार व निदर्शने करूनही संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने मंगळवारी शेतकरी कामगार पक्षाने चित्रालेखा पाटील तसेच मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पेझारी चेक नाका येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. यामुळे मुख्यालयाकडे जाणा येणाऱ्यांना या आंदोलनाचा फटका बसू शकतो.